नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गव्हाची कुरडई. अगदी सोप्या पद्धतीने गव्हाची कुरडई कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे मी एक किलो लोकवण गहू घेतलेला आहे. गहू मी स्वच्छ निवडून चाळून घेतला, गव्हाला स्वच्छ धुवून घेतले आणि यामध्ये पाणी टाकून तीन दिवस तीन रात्र भिजत संपूर्ण ठेवले होते. म्हणजे सोमवारी सकाळी गहू भिजवायला घातला तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारीच्या सकाळी चीक काढायला घ्यायचा. तीन दिवस गहू भिजवणे गरजेचे आहे, तेव्हाच त्याचा चीक व्यवस्थित निघतो. अगदी तुम्हाला वाटेल तर एक दिवस जास्त ठेवला तरी चालेल. तीन दिवस रोज रोज याचे पाणी बदलायचे आहे, त्यामध्ये दुसरं पाणी टाकायचे म्हणजे गव्हाला वास येत नाही. इथे मी तीन दिवस गहू भिजवून घेतलेला आहे. बघा, चांगला भिजला गेला आहे. यावर फेस आलेला आहे. यातले पाणी काढून टाकते. गव्हाला हलक्या हाताने धुवून घ्या. गव्हामध्ये एकदा किंवा दोनदा पाणी टाकून हलक्या हाताने गहू धुवून घ्या. गहू आता आपण धुवून घेतलेले आहे. आता आपण चीक काढायला घेऊ. आता चीक काढताना एक गोष्ट लक्षात घ्या का चीक एकतर खूप सकाळी सकाळी काढायचा म्हणजे दहाच्या आतमध्ये तो काढून झाला पाहिजे किंवा संध्याकाळी चीक काढायचा सूर्यास्तानंतर. खूप कडकडीत उन्हात आपण चीक काढायला घेतला तर चीकला खूप जास्त फेस येतो, हवा तसा आपल्याला चीक काढता येणार नाही. तर चीक काढण्यासाठी जी भांडी लागणार आहे त्या सगळ्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचे. म्हणजे मिक्सरचे भांडे आहे, मिक्सरचे झाकण किंवा जी पातेली आपण वापरतो त्याला तेल लावून घ्यायचे. जी चाळणी वापरतो ती चाळणीला पण तेल लावून घ्यायचे आणि कापडाला सुद्धा याला तेल लावून घ्यायचे. आता एका मोठ्या पातेल्याला हे सुती कापड बांधले. हे स्वच्छ सुती कापड, खूप जाड खूप पातळ पण नाही. आता हे भिजवलेले गहू आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि थोडे थोडे पाणी टाकून गहू फक्त पल्स मोडवर पाच ते सहा सेकंद फिरवून घ्यायचे आहे. गहू आपल्याला बारीक करायचे नाही, येथे फक्त फुटले पाहिजे म्हणजे त्यातला चीक बाहेर येईल. हे बघा, असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर सेम पद्धतीने मी मिक्सरला हे चालू बंद करत गहू दळून घेते. हे बघा, या पद्धतीने आपला संपूर्ण गहू दळले गेलेला आहे. आता हा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. आता याला चाळणीने काढायचे, थोडे थोडे पाणी घालायचे. सुरुवातीला चुरून चुरून याचा चीक काढायचा, याला गाळून घ्यायचा. जो खाली कापडवर येतो दुसऱ्यांदा गाळून खालचा भांड्यात पडतो, म्हणजे हा दोन वेळा गाळला जातो. आता उरलेला चोथा असा घट्ट पिळून घ्यायचा. याला एका ताटात काढून घेऊ. आता चीक काढत असताना चाळणीच्या किंवा कपड्याच्या छिद्रामध्ये अडकून चाळणी किंवा कपडा ब्लॉक होत असतो. त्यामुळे आपण काय करायचं, मध्ये मध्ये थोडंसं मीठ घासायचे म्हणजे चाळणीचे व कपड्याचे छिद्रे मोकळी होतात. चीक व्यवस्थित गाळला जातो. आता दुसरीकडे आपण जो चोथा साठवला होता आता यामध्ये पाणी घालायचे. चांगले चार ते पाच मिनटं चांगला चुरून घ्यायचं.
याचा हा चोथा घट्ट पिळून घ्यायचा या पद्धतीने. याला पुन्हा चाळणीतून गाळून घ्यायचा. इथे मी सगळा चीक गाळून घेतला. आता पुन्हा एकदा गाळणीमधून गाळून घ्यायचे, म्हणजे उरली सुरली गव्हाची ताम असेल ना ती सुद्धा गाळली जाईल. तर सगळा चीक दोन वेळा गाळून घेतला आहे आणि आता मी तुरटीचा खडा फिरवून घेणार आहे. तुरटीचा खडा पाच वेळेस फिरवून घ्यायचा, फार जास्त तुरटी फिरवायची नाही, ज्यामुळे कुरडई पांढरं शुभ्र होण्यास मदत होते. आता याला रात्रभर झाकून ठेवायचे, धक्का न लावता झाकून ठेवायचे. जर आपण सकाळी चीक दळून झाल्यानंतर चार ते पाच तासांनी याच्यावरचे पाणी काढून टाकायचे, म्हणजे चीक पांढरा शुभ्र राहतो. तर मी दुपारी आणि रात्री दहा वाजता याच्यावरचे पाणी काढले. असे मी दोन वेळेस पाणी काढली म्हणजे काय होतं, त्याच्यावरचे ताम निघून जाते, म्हणजे चीक आपल्याला पांढरा शुभ्र मिळतो. पुन्हा रात्रभर झाकून ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा पाणी वरवर आलेलं आहे आणि असा घट्ट असा चीक तळाशी जमा झालेला आहे. आता अलगद हळूवार हाताने वरचं शक्य होईल पाणी काढून टाका. तर दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी काढायचे आहे. आता सगळे पाणी अगदी अलगद काढले. चीक असा थोडा थोडा पडायला लागला की बस करायचे. आणि हे बघा एवढा घट्ट असा चीक मिळालेला आहे. आता घट्ट चीक एका भांड्यात काढून मोजून घेऊया. तर हे बघा भांडे भरून चीक निघाला, म्हणजे थोडंसं कमी आहे. चीक कुरडईसाठी पाण्याचे प्रमाण घेताना जेवढा चीक घेतो तेवढं पाण्याचे प्रमाण घ्यायचे आहे. म्हणजे आपलं जर एक भांडं चीक निघाला तर त्याच भांड्याने एक भांडं भरून पाणी घ्यायचं. आता गॅसवर एक मोठ्या जाड तळाचे पातेले ठेवले, त्यात थोडंसं तेल टाकले आणि आता जेवढा चीक होता तेवढं पाणी घेतले, त्यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि झाकण ठेवून पाण्याला खळखळ उकळी आणूया. पाण्याला बघा खळखळून उकळी आणली आहे. आता यामध्ये गॅस कमी करून चीक सोडून याला सतत ढवळत राहायचं आहे. याला सतत ढवळत राहायचं जेणेकरून याच्या गुठळी होणार नाही. चीक हटायला पण सोपं पडेल. सगळा चीक इथे घातला आहे. गॅस कमी ठेवायचा आणि पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर चाटूने म्हणजेच लाकडी पळी किंवा लाटण्याने सतत हलवत राहायचं. तर चीक हलवत असताना खूप जड जाते, त्यामुळे दोघे असतील तर बरं पडते. एकाने घट्ट भांडं पकडायचं तर दुसऱ्याने ढवळायचे काम खूप सोपं होतं. तर एक पाच ते सहा मिनिटे बघा चीक असा घट्ट दिसतोय, गुठळ्या सगळ्या मोडल्या गेल्या. आता सगळा चीक एका जागी आणून सेट करायचा.
हा असा पसरला जातो तो उलथणीने ते एका जागी आणून याला सेट करायचा. आता पाण्याचा हात लावायचा आणि चाटूचा चीक व्यवस्थित काढून घ्यायचा. याला असं थोडंसं थापटून घ्यायचं पाण्याच्या हाताने आणि मंद आचेवर पाच ते सहा मिनटं मस्त दणदणीत वाफ काढायची. आता पुन्हा चीक एकसारखा करून घ्यायचा, पुन्हा एका जागी आणायचा आणि त्याच्यावर असा ओला कपडा ठेवायचा. नंतर मंद आचेवर तीस ते पस्तीस मिनिटे शिजून घ्यायचा. फक्त दर पाच मिनिटांनी तळापासून हलवून घ्यायचे म्हणजे चीक एकसारखा शिजला जातो. तर चीक आपला तयार आहे. चीक झाल्यानंतर पारदर्शक दिसतो म्हणजे आपला चीक तयार आहे. चीक हा गरम गरम असतानाच कुरडया पाडायला घ्यायच्या म्हणजे फार त्रास होणार नाही. तर इथे मी सोऱ्याला शेवायचा साचा लावला. गरम गरम चीक या सोऱ्यामध्ये चमच्याने भरायचा. मी इकडे ओली करून कोरडी केल्यानंतर साडीवर कुरडई टाकलेली आहे. तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर किंवा सुती कपड्यावर पण टाकू शकता. चला तर मी पटापट कुरडई पाडून घेते. साचा भरून झाला की उरलेला चीक झाकून ठेवायचा म्हणजे तो गार होणार नाही. या कुरडईतील दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवायच्या. कुरडई दोन ते तीन दिवस सुकवून घेतल्या, त्या तळून बघूया. तेल व्यवस्थित तापवून घ्या. गॅस मोठा ठेवायचा. कुरडई टाकताना पालथी टाकायची. किती छान फुललेली आहे कुरडई, मस्त झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.